मोठेच मी परत एकदा विचारतो विजय शेठच्या बाजून माझा प्रश्न असा आहे की पनवेल महानगरपालिका निवडणूक आणि संपूर्ण पनवेलचं लक्ष लागलं की विषय म्हणजे राष्ट्रवादीकडनं विजय शेठ खानापुरे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत काय भावना आहे कशी तयारी आपल्या लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली कळंबुली शहरामध्ये शहराध्यक्ष भाजपचे अमर पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या निवडणूक होत आहेत आनंदाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीसोबत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आर बी आय यांची महायुती झाल्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण आहे असं मला वाटत नाही साहेब ही जोडी मागच्या वेळी विरोधात लढत होती आणि पंढरकरांसाठी एक खूप सकारात्मक वातावरण आहे की आज सोबत तुम्ही आहात नक्कीच मागच्या वेळी आमच्याकडून चूक बोल झाली असेल परंतु आम्ही विकासामध्ये विकासासाठी किंवा जनतेच्या सेवेसाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे महाविकास आघाडी आली माझं प्राबल्य प्रभाग दहामध्ये होतं तसंच प्रभाग आठमध्ये पण होतं पण जी युती झाली तिथं शिवसेना आठमध्ये राष्ट्रवादी दहामध्ये त्याच्यामुळं माघार कोणी घ्यायची तर मी घेतली मी माघार घेतली मी कमजोर आहे म्हणून नाही तर विकासासाठी मी माघार घेतलेली आहे विजय शेठमध्ये ते गुण आहेत रवींद्र भगतमध्ये ते गुण आहेत बाकीचे जे आमचे उमेदवार आहेत चारही उमेदवारांमध्ये धमक आहे आणि आम्हाला विकास करायचा आहे ठीक आहे थेट विचारते विचार कशाबद्दल आता निवडणुकीला रिंगणात उभ्या आहेत प्रभागाच्या अनेक समस्या तिकडच्या सांगितलं जाते आता नेमका अजेंडा आपल्याला करायला लागतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तटकरे साहेब बी जे पी आहे दादा यांचे ब बैठक होऊन राष्ट्रवादीला येथील घेतले पहिले तर त्यांचा मी आभार मानतो तसेच सर्व मित्रपरिवार टोटल मित्रपर इथं कार्यकर्त्यापूर्ण सर्व मित्रपर यांचा आभार हे माझ्यासाठी पहिल्यापासून उभे असतात सुखादुःखाला तसेच इलेक्शनला पण आणि निवडणुकीला माझ्या माझ्यासाठी उभे असतात तसंच अमर पाटील असून दे मोठे असून यांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला आणि हे असं मी कधी विसरणार नाही धन्यवाद बैन सणासुदीच्या काळामध्ये पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात कळंबोलीमध्ये भेटचावतोय कोणता पाण्याचा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपल्या निवडणुकीमध्ये जाणार येणार पाण्याचा प्रश्न एलजीमध्ये कळंबुली गावात आहेच तो आता युतीच युतीचे सरकार युतीचे आपलं हे सरकार येणारच आहे महानगरपालिकेत तेव्हा आम्ही पहिला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार विजय खानावर यावेळी किती लेड येतील तुम्हाला वाटतं म्हणजे तुमचा तुमचा विश्वास काय लीड आता मित्रपरिवारावर हो आहे ते किती मेहनत घेते पनवेल महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त मत प्रभाग दहा मधल्या सर्व सर्व शेताला